नमस्कार. खरं तर राजभाईंचं नारायणगाव नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. शिवबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. पहिल्यांदा आपलं अभिनंदनही करतो. खरं तर जे आमच्या सर्वांच्या मनामध्ये होतं ते सर्व घडलेलं आहे आणि मी आपणाला जेव्हा जेव्हा ऐकलेलं आहे तेव्हा एकच ऐकलेलं आहे की मी जे बोलतो ते करतो आणि मला जनसामान्यामध्ये राहायला आवडतं, असे आमचे राजभाई, त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन. आपण या नारायणगाव नगरीमध्ये आलेला आहात, आमच्या खरं तर विनंतीला मान दिलेला आहे. खरं तर आता तुम्ही आमच्यासाठी वेळेच्या बाबतीत मात्र दुरापास्त होणार आहे अशी आमची मला थोडीशी एक शंका वाटते, परंतु it will manage by you. मला माहित आहे, कारण तुम्ही एक चांगले मोटिवेशनल स्पीकर आहात, टाइम मॅनेजमेंट गुरु आहात. आम्ही तुमच्याकडे त्या आदराने बघत असतो. खरं तर तुम्ही आमच्या विनंतीला मान दिला, इथं आलात. आम्ही तुमचा पहिल्यांदा सत्कार करू इच्छितो आणि नंतर जे तुमच्याशी आम्हाला हितगुज करायचं आहे ते हितगुज करणार आहोत आणि मोलाचं मार्गदर्शन करा आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला कायम राहायला आवडेल. आणि आपले जे कृपाक्षेत्र आहे, कृपाक्षेत्र म्हणजे तुम्ही ॲज अ मोटिवेशनल गुरु आणि ॲज अ मेंटर म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. तुमच्या पावलावर पाऊल ठेवून लायन्स क्लब ऑफ नारायणगावचं नाव रोशन करायला आम्हाला आवडेल, अशी विनंती करतो आणि मी इथं थांबतो. मनोज भाऊंना विनंती आहे, तो चार्टर अध्यक्ष आणि सध्याचे जे अध्यक्ष आहे, त्यानंतर आमचे सेक्रेटरी योगेश भाऊ, आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण राजभाईंचा सत्कार करायचा आहे.
सर्वांसाठी एक आनंदाचा क्षण आहे, कारण ज्यांचं कायम आपल्यावर, मग क्लब कुठलाही असो, तो नारायणगाव असो, जुन्नर शिवनेरी असो, कुठलाही असो, ज्यांची साथ, ज्यांचं मार्गदर्शन आणि ज्यांचं प्रेम आपल्याला कायम मिळत आलेले आहेत, असे आपले राजभाई, माझे मेंटॉर, आपल्या सगळ्यांचेच मेंटॉर, ते आज इंटरनॅशनल डायरेक्टर म्हणून नियुक्त झालेत. एक चांगल्या मतांनी ते निवडून आलेले आहेत मल्टिपलमधनं. त्यांचा आज सन्मान करण्याचा योग आपल्याला लायन्स क्लब ऑफ नारायणगावला आलेला आहे. प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या समवेत आलेले VDG 1 Shreyas भाऊ, तसेच यावर्षीचे आपले डिस्ट्रिक्ट CEO रवी भाऊ, अध्यक्ष, सेक्रेटरी आणि आपण सर्व. राजभाई म्हणजे एक स्वतःच फार मोठी ऊर्जा आहे. राजभाई बरोबर जर आपण काम केलं ना, तर आपल्यामध्ये आपली, म्हणजे जर मला जर तुम्ही विचाराल तर मी राजभाईंबरोबर का आहे, तर राजभाईंचं कारण एकच आहे की राजभाईंनी कधी आहे ना तुमच्यामधली लिडरशिप क्वालिटी जी असेल ना, ती डेव्हलप करण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही हे करू शकता असं एक सांगितलं का ऑटोमॅटिकली आपल्याकडनं ते केलं जातं. आणि अशा पद्धतीने काम करताना लायनिझम काय असतं, लायनिझम कसं करायचं, पहिलं लायनिझमच्या हिशोबाने आपण काय केलं पाहिजे, हे कायम समजून सांगणार राजभाई. म्हणजे कधी असं सांगितलं नाही, मला आठवत नाही की तुम्ही काय राजकारण करा असं कधीच सांगितलं नाही, पण लायनिझम करा, लायनिझम मार्फत तुम्ही तुमचा सगळा क्लब एकत्र ठेवा आणि एकत्र पद्धतीने काम करा असे सांगणारे आज राजभाई इंटरनॅशनल डायरेक्टर म्हणून जाणार आहे. थोडंसं आता जे आपल्याला पहिले राजभाई खूप इझिली अवेलेबल होते, आता ते थोडंसं अवघड होईल हे नक्की आहे, परंतु ठीक आहे, माणूस पुढे जाताना थोडंसं हे आपल्यालाही समजून घेणं गरजेचं आहे. परंतु त्यांचा आपल्या क्लबवर असंच प्रेम इथून पुढेही राहील, त्यात काही शंका नाही. आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोहिनूर हिरा म्हणजे राजभाई. आज त्यांची इंटरनॅशनल डायरेक्टरपदी निवड झाली, त्याबद्दल लायन्स क्लब ऑफ परिवारतर्फे मी पहिले सर आपले सर अभिनंदन करतो. जसं मनोजभाईंनी सांगितलं, राजभाई बरोबरच आम्ही पहिले जसं बरोबर राजभाई बरोबर होते, कारण राजभाई आमचं एवढं प्रेम आहे किंवा त्यांचं आमच्या खूप प्रेम आहे. कधी कुठलीही वेळ असो, कुठला प्रसंग असो, त्या मिनिटाला फोन उचलते, त्या मिनिटाला त्याचं लगेच मार्गदर्शन करते. असे राजभाई आज आपल्या इंटरनॅशनल डायरेक्टर पदी निवड झाली, त्याचा सर्वशी आम्हाला खूप आनंद आहे. पण लवकरच असा जो आज सत्कार होतोय त्यांचा, इंटरनॅशनल प्रेसिडेंट लवकरच ते होते आणि असाच आपण त्यांचा सत्कार या त्यावेळेस करूया, असे हे करू. सर, तुम्हाला आहे ना खूप खूप मनापासून माझ्या वैयक्तिक परिवारातर्फे आणि आमच्या क्लबतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.
आज राजूभाईंची इंटरनॅशनल डायरेक्टरपदी निवड झाल्याबद्दल मी आपल्या नारायणगाव लायन्स क्लब ऑफ नारायणगाव तर्फे आपलं हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
अध्यक्ष लायन भुजबळ, उपस्थित सर्व मित्रांनो, या क्लबचे मार्गदर्शक मनोजभाई, चार्टर प्रेसिडेंट देसाईजी, योगेश, सर्वप्रथम मला आनंद या गोष्टीचा होतो की तुमच्या लोकांचा जो काही माझ्यावर विश्वास आहे त्या विश्वासाला प्रत्येक वेळेस पात्र ठरतोय आणि त्या निमित्तानंच आपल्या भेटीगाठी होत आहेत. आत्ताच मनोजभाई म्हटले की राजभाईंचा वेळ पुढं मिळणं अवघड होईल, पण माझी जे काही ग्रासरूट आहे त्या ग्रासरूटसाठी सदैव वेळ माझा तुमच्यासाठी राहील. आधी माझ्या हातात वेळ नव्हता, आता मी लोकांना वेळ देऊ शकतो. म्हणजे आता मी कोणाला हा आणि कोणाला नाही सांगू शकतो, पण जिथं जिथं कार्य असेल, जिथं जिथं गरज असेल तिथं निश्चितपणे मी पोचेन. या क्लबकडनं मला काही अजून अपेक्षा आहेत मेंबरशिप ग्रोथच्या बाबतीत, त्या निश्चितपणे तुम्ही दिलेला शब्द तुम्ही आता तो पूर्ण करण्याची वेळ आलेली. एक वर्ष झालं आपल्या क्लबला स्थापन होऊन. या नोव्हेंबर एंडपर्यंत जर का आपण अजून एक 5-10 मेंबर ॲड करून आपण जर का क्लबची स्ट्रेंथ अजून चांगली 30-40 मेंबरपर्यंत जर का केली तर आपल्याला चांगलं कार्य करता येईल, चांगलं नेतृत्व आपल्या क्लबमध्ये घडवता येईल. लेडीजची पण इन्व्हॉल्वमेंट, फिमेल लायन मेंबरची पण तुम्ही क्लबमध्ये वाढवावी अशी मी प्रामाणिकपणे इच्छा व्यक्त करतो. यापुढे अनेक कार्य आपल्याला मोठे मोठे करायचे आहेत, परमनंट प्रोजेक्ट उभे करायचे आहेत, परमनंट ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत. क्लबला मी वर्षभर याच्यासाठी काय जास्त त्रास दिला नाही, कारण की सेटल होत होता क्लब. आता माझ्या माहितीप्रमाणे क्लब सेटल झाला आहे, तुमचा नेताही वर सेटल झाला आहे, तर निश्चितपणे आता चांगलं कार्य करू. प्रांतामध्ये येणारी डीजी टीम सगळी आपली सेटल्ड आहे, लाईक माइंडेड आहे, तर निश्चितपणे चांगल्यात चांगलं कार्य आपण करू. कॅबिनेटमध्ये जास्तीत जास्त लोकांनी पुढच्या वर्षी तुम्ही सहभाग घ्यावा, इन्व्हॉल्व्ह व्हावं. तुमचा जो काही स्किल, टॅलेंट, रिसोर्स आहे ते निश्चितपणे डिस्ट्रिक्टच्याही लोकांना, बाकीच्या लोकांपर्यंत ते आपल्याला पोहोचवता यावं. या दृष्टिकोनातनं पुढील वाटचाल नारायणगाव क्लबची असावी. ज्या ज्यावेळेस या क्लबला ज्या ज्या गोष्टींची गरज असेल निश्चितपणे राजभाई तुमच्या मागे निश्चितपणे जसे आधी होते तसेच तुमच्या मागे निश्चितपणे उभे राहतील. पण माझ्या आता अपेक्षा तुमच्याकडनं जास्त वाढल्यात, कारण की आता कार्य मोठं करायचं आहे. इथे बोलून आमचा आज सन्मान सत्कार जो काही तुम्ही करताय, या सगळ्या गोष्टींच्या पलीकडची आपली मैत्री आहे. पण आता काही लोकांना नाही म्हणता येत नाही म्हणून मला हो म्हणावं लागलं, कारण की आता यापुढे जेव्हा केव्हा मी येईल तेव्हा हे पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ नको आहेत, आपल्याला कार्य करायचे आहेत. या सगळ्या गोष्टींपासून मला थोडंसं लांब राहायचं आहे, कारण की या सगळ्या गोष्टी एक वेळ होती तेव्हा या सगळ्या गोष्टी आवडायच्या. आता जे कार्य आपल्याला करायचे त्या कार्यामध्ये हे अडथळा नको, कारण की मला जमिनीवर राहूनच लायनिझम करायचं आणि तुमच्या सगळ्या सोबतींसोबतच मला राहण्यामध्ये जास्त आनंद आहे. पुन्हा एकदा आपण जो काही आदरातिथ्य आमचा केला त्याबद्दल आपण सर्वांचे आभार.
राजभाई, आपण इंटरनॅशनल डायरेक्टर राहिला, आपल्या डोक्यात काय उद्देश आहे आपला? काय आपल्याला?
उद्दिष्ट चार गोष्टींवर माझा फोकस आहे. मेडिकल हेल्थ ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी, त्याचप्रमाणे शैक्षणिक दर्जा जो काही गावातल्या लोकांचा किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांचा आहे तो कसा वाढवता येईल, आणि पर्यावरणावर भरपूर कार्य करण्याची इच्छा आहे. डेन्स फॉरेस्ट म्हणजे आपण जे काही देवराई म्हणतो, जास्तीत जास्त देवराई आपण कशा निर्माण करू, त्यासाठी आपल्याकडे जे काही रिसोर्स आणि यंत्रणा आहे त्या क्लबच्या सहभागातनं आणि आमच्या यंत्रणेतनं त्या निश्चितपणे जास्तीत जास्त देवराया व्हाव्यात अशी प्रामाणिकपणे इच्छा. आणि बदलत्या काळाप्रमाणे आता ई वेस्ट आपलं जे काही आहे ते ई वेस्टचं पण संकलन करून ते विल्हेवाट कशी त्याची लावता येईल त्या दृष्टिकोनातनं या चार पाच गोष्टींवर भर देऊन आपल्याला कार्य करायचं आहे. ग्रामीण भागात जास्तीत जास्त मेडिकल हेल्थ आपण चांगल्या दरामध्ये किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत कशा व्यवस्थितरित्या ॲज अन NGO आपण पोहोचवू शकू, ते एक डोक्यामध्ये असून त्या पद्धतीने आपण पुढे कार्य करू. ओके.
लायन्स क्लब नारायणगावचे अध्यक्ष भुजबळ आणि सर्वच PST Shreyasbhai, रविभाऊ आणि लायन्स इंटरनॅशनल डिरेक्टर राजभाई, आपण सर्वजण इथं आलात, आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल लायन्स क्लब ऑफ नारायणगावच्या वतीने खूप खूप धन्यवाद. Thank you.